अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत कसे रुजावे बियाणे माळरानी.
आपल्याला प्राप्त होत आहे. लोककलावंतांनी आपल्या विचारांची ज्योत गावकुसात प्रज्वलित केली, लोकांचं प्रबोधन केलं, मनोरंजन केलं आणि त्याचंच प्रतीक म्हणून या ठिकाणी हे दीप प्रज्वलन आहे. लोककला या मातीचा गौरव आहे, अभिमान आहे. लोककलावंत या मातीचं वैभव आहे आणि म्हणून नमन लोककला महोत्सव आज आमच्या कोकणची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चिपळूण नगरीमध्ये होत आहे. कोकण ज्याचा कणही वाया जात नाही असं आमचं कोकण आहे. या कोकणाला निसर्गाने भरभरून सौंदर्य प्रदान केलेलं आहे आणि त्यातल्या त्यात या कोकणचं सौंदर्य वाढवतात, वैभव वाढवतात त्या इथल्या लोककला आणि इथले लोककलावंत. आणि म्हणून महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं इथल्या लोककलावंतांना न्याय देण्यासाठी नमन लोककला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अधिकारी आहेत ज्यांनी अल्पावधीतच या चिपळूणच्या प्रत्येक नागरिकांना समाधान देण्यासाठी आपलं एक महत्त्वपूर्ण असं योगदान दिलेलं आहे, ते सन्मान्य प्रांताधिकारी.